सर्वांना माझा नमस्कार. Vinushree Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दहा ओळी निबंध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक समाज सुधारक होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. शालेय जीवनात ते अठरा तास अभ्यास करत असत. त्यांनी दीनदलितांना न्याय मिळवून दिला. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. त्यांनी शिका आणि संघटित व्हा व संघर्ष करा हा संदेश दिला. त्यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे जीवनकार्य आजही सर्वांना प्रेरणा देते. धन्यवाद.